आणि आत्ता आपण दृश्य पाहणार आहोत, आझाद मैदानात पुन्हा एकदा हालचाल सुरुवात झालेली आहे. आपण ही दृश्य पाहतोय थेट आझाद मैदानातून. आझाद मैदानातून ही थेट दृश्य आपण पाहतोय. काही वेळापूर्वी आझाद मैदानाजवळच्या काँग्रेसच्या कार्यालयाबाहेर आंदोलन झालं होतं. निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी बोलतायत, आपण थेट जाऊया.
देखील दोन पक्षांचे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. मी सध्या आझाद मैदान पोलीस ठाण्याबाहेर आहे. इथे आपण पाहतोय भाजपाचे कार्यकर्ते आहेत. भाजपाच्या कार्यकर्त्यांकडून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करण्यात येते. दुसरीकडे काँग्रेसचे देखील कार्यकर्ते त्या बाजूला आहेत. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून देखील घोषणाबाजी करण्यात येते. पोलिसांनी सुरुवातीला पोलीस ठाण्याच्या बाहेर दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना आणि मीडियाला काढलं आणि त्यानंतर आता पोलीस ठाण्याच्या बाहेर ज्यावेळेस दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून घोषणाबाजी करण्यात आली, इथे देखील दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना दोन्ही बाजूला पाठवण्यात आलेलं आहे. स्वतः डीसीपी जे आहेत ते या ठिकाणी कार्यकर्त्यांना हटवण्यासाठी उतरलेले आहेत. आपण पाहतो हे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत जे घोषणाबाजी करत होते, ज्यांना इथून निघून जाण्यास सांगितलेलं आहे. लाठीचार्ज करण्याचा इशारा पोलिसांकडून आता देण्यात आलेला आहे. दुसरीकडे पोलीस ठाण्याबाहेरची दृश्य आपण पाहतोय. पोलीस ठाण्याच्या बाहेर देखील पोलीस मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आहेत. समोरच्या बाजूला भाजपाचे कार्यकर्ते आहेत जे घोषणाबाजी करत होते आणि अतिरिक्त पोलीस बळ या ठिकाणी मागवण्यात आलेलं आहे. डीसीपी स्वतः या ठिकाणी आहेत. आपण पाहू शकतोय डीसीपी या ठिकाणी कार्यकर्त्यांना शांततेचं आवाहन करत आहेत. डीसीपींकडून सांगितलं जात आहे की कार्यकर्त्यांनी या ठिकाणाहून निघून जावं, अन्यथा लाठीचार्ज केला जाईल.
थांबू नका. जे बिना कामाचे कोणी थांबत असेल तर बिलकुल थांबायचं नाही या ठिकाणी.
आपण पाहतोय डीसीपी आहेत स्वतः, त्यांच्याकडून आवाहन केलं जात आहे की कुणी इथे थांबू नका. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी आवाहन जे आहे ते पोलिसांकडून केलं जात आहे आणि संपूर्ण आझाद मैदान पोलीस ठाण्याबाहेरचा जो परिसर आहे तो रिकामा करण्याचं काम पोलिसांकडून केलं जात आहे. या ठिकाणी कुठली परिस्थिती चिघळू नये यासाठी पोलिसांकडून खरं तरी खबरदारी घेतली जाते आणि आता संपूर्ण आझाद मैदान पोलीस स्टेशनच्या बाहेरच्या परिसराला देखील पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. कॅमेरामन कल्पेश सावर्डेकर सोबत Ninad Karmarkar, NDTV Marathi, Mumbai.